कर्नाळा किल्ला पनवेल आणि पेण तालुक्याच्या मधीत म्हणजेच खारपाडाला असणारा हा फॉर्ट. अरबी समुद्र आणि कोकणाकडून महाराष्ट्रात जाण्याचा मार्ग. थोडक्यात सांगायचे झाले तर छत्रपती शिवाजी महाराजांचा वॉच टॉवर. सोळाशे सत्तरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशहाकडून जिंकून घेतला आणि आज आमची एस एस सीची बॅच या किल्ल्यावर ट्रेकला जाणार आहे. टोटल चोवीस जणांचा ग्रुप घेऊन आम्ही चाललोत कर्नाळा किल्ल्यावर. या मित्रांमध्ये काहीतरी वेगळीच मज्जा आहे, सगळेच जिवलग आहेत. तर बघा आमची जर्नी या व्हिडिओमधून.
सो जय महाराष्ट्र पब्लिक, it's me Tanmay. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर गाईज, सध्या मी आहे आमच्या गावाच्या स्टॉपवर पिंपलाकणी आणि आज मी आणि माझे फ्रेंड्स म्हणजे स्कूल फ्रेंड्स आम्ही सगळेजण आज अ, कर्नाळा किल्ला फिरायचा प्लॅन केला आहे, कर्नाळा बर्ड सँक्च्युरी. तर तुम्हाला दाखवतो आमच्यासोबत कोण कोण आहे. चिराग बघा गाईस, आमच्या सगळ्या म्हणजे आमच्या ग्रुपच्या सर्व पोरी त्या पण रेडी झालेल्या आहेत. विनया हे आहे करा आहे. अजून माहित नाही. बाकी सर्वजण आमचे ऑन the way आहेत. आठ वाजता जायचा टायमिंग होता. बाकी सगळी पोरा वेरा अजून आली नाही, ती येतील मग आम्ही निघू. बाकी बघा, जाण्यासाठी म्हणजे गर्ल्ससाठी इको केलेले आहे आणि बॉईज सर्व बाईक्सवर येणार आहेत. सगळेजण रेडी झालेले आहेत कर्नाळा किल्ल्यावर जाण्यासाठी. आठला जायचा होता, साडे नऊ झाले, बट ठीक आहे, जो होगा भी देखा जाएगा. चला जा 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 दिवेश. सो गाईस, तुम्हाला जो हा समोर दिसतोय ना तो आहे कर्नाळा फोर्ट आणि तिथे आज आम्ही चाललो. सो हे बघा, कर्नाळा किल्ल्याच्या खालती आम्ही आता पोहोचलेलो आहोत आणि ते बघा तुम्हाला पार्किंगसाठी बाईक्स म्हणजे बाईक्स पार्किंगसाठी, कार पार्किंगसाठी सर्व काही सुविधा उपलब्ध आहेत.
एस एस सी बॅचचा ग्रुप म्हणून आमची फ्रेंड वर्षांनी सगळ्यांसाठी केक आणला होता आणि तो केक आम्ही किल्ल्याच्या खालीच कट केला. आणि ऑब्व्हियसली ग्रुपचा ऑर्गनायझर मॅनेजर मी आहे म्हणून तो केक मीच कट केला.
तर मित्रांनो बघा आमची एस एस सी बॅच. आम्ही आज अरे केक कापून कर्नाला.
टोटल आम्ही बावीस जण आहोत आणि बावीस जणांचे आम्ही तेराशे वीस रुपये तिकीट भरलेलं आहे, सिक्स्टी रुपीज पर पर्सन. आणि आता इथून झालं आमचा ऑफिशियल ट्रेक सुरू. कर्नाळा बर्ड सँक्च्युरीमध्ये जेवढे पक्षी आहेत ते सर्वचे सर्व, त्यांची सर्वची सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे बघायला भेटेल. कर्नाळा किल्ल्याची इथली पहिली कॅन्टीन आहे आणि इथे छोट्या मुलांना खेळण्यासाठी गार्डन पण आहे. कर्नाळा किल्ल्याचे ट्रेकिंग ऑलमोस्ट ऑलमोस्ट दोन तासाचे आहे. जस्ट आम्ही ट्रेकिंग करायला सुरुवात केली, मी आणि माझे स्कूल फ्रेंड्स. हे बघा मागे थांबलेत आणि हे माझे मित्र आहेत. आणि माझ्या मागे बघता ते आहे कर्नाळा बर्ड सँक्च्युरी. इथे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आहेत, ते तुम्हाला दाखवतो मी आता. काहीच हा जो बनवला आहे ना त्याच्यामध्ये पक्षी असतात, पण सध्या इथे एक पण पक्षी नाही आहे. फक्त एक मोर आहे, सफेद मोर आहे फक्त. दाखवू नीट बघा, सफेद मोर. हा जो रस्ता आहे ना समोरचा, इथून आम्ही इथपर्यंत आलो. अँड then ही बघा, ही एक कर्नाळा किल्ल्याची सेकंडवाली कॅन्टीन, ही दुसरी कॅन्टीन आहे. आणि जस्ट त्याच्या लेफ्ट साईडला हा आहे कर्नाळा किल्ल्याकडे जाण्यासाठी मार्ग. एक दोन तीन. आणि इथून आपला ऑफिशियल कर्नाळा किल्ल्याचा ट्रेक सुरू होतोय. चांगला रस्ता संपलेला आहे आणि इथून ऑफिशियल जो डोंगराचा ट्रेकचा रस्ता असतो तो सुरू झालेला आहे.
Neon hums like a subtle thrill. Shadows dance.
So guys, तुम्हाला कर्नाळा किल्ल्याची संपूर्ण माहिती इथे बघायला भेटेल. तुम्हाला दोन रस्ते दिसतील, एक लेफ्ट साईडला आणि एक राईट साईडला. इथून आपल्याला राईट साईडला जायचं आहे. हा रस्ता याच्या जर पुढे गेलात तुम्ही तर तुम्हाला धबधबा बघायला भेटेल, वॉटरफॉल बघायला भेटेल. आणि हा रस्ता आपला ऑफिशियल ट्रेकचा रस्ता आहे. Let's have some energy drink.
Guys be careful. Karnala किल्ल्याचा विषय असा आहे का पावसाळ्यामध्ये जो रस्ता आहे ना तो खूप चिकट होतोय. सो तुमचे शूज, चप्पल स्लिप होऊ शकतात. चांगल्या क्वालिटीचे शूज आणि चप्पल घालून या. आणि रस्त्यावर म्हणजे लक्ष आहे ना तुमचं रस्त्यावरच असू द्या, इकडे तिकडे लक्ष, माझा रस्त्यावरच लक्ष आहे. बी केअरफुल गाईस. इथे आल्यावर तुम्हाला खूप सारे माकडं बघायला भेटतील. To do to do to do. Guys हा दिसतोय ना, हा सेकंड रेस्ट झोन आहे. इथे तुम्हाला रेस्ट करण्यासाठी मधीन मधीन म्हणजे मधल्या मधल्या ठिकाणी असे पॅचेस बनवले आहेत जिथे तुम्ही आराम करू शकता. तुम्ही किल्ल्यावर चढताना दमल्यावर इथे तुम्ही आराम करू शकता. आणि इथून पण दोन रस्ते जातात, एक लेफ्ट साईडला एक राईट साईडला. आपल्याला किल्ल्यावर जाण्यासाठी राईट साईडचा रस्ता पकडायचा आहे. ब्रँडेड शूजचा काहीच फायदा नाहीये, ग्रीपवाले शूज पाहिजेत, ग्रीपवाले. आपला almost almost seventy percent trek complete झालेला आहे. थोडासा फक्त वरचा पॅच राहिला, तो पॅच कठीण आहे बट जास्त काय पॅच राहिला नाहीये. बघा मित्रांनो, कर्नाळा किल्ल्यावर सुद्धा ट्रॅफिक लागलेली आहे आणि ही ऑफ डेची ट्रॅकिंग आहे.
ऑफ डे संडे आहे.
अरे वा, सॉरी सॉरी, ही संडेची ट्रॅफिक आहे. ये पत्थर बहुत फिसलन भरे है, हमें यहाँ से अच्छे से और आराम से उतरना पड़ेगा. कहीं मैं यहाँ से गिर ना जाऊँ और टपक ना जाऊँ, इसलिए मुझे यहाँ पर आराम से चलना पड़ेगा. अपने बाप का इकलौता बेटा हूँ, प्रॉपर्टी भी अकेले के नाम पर है, अगर गिर गया तो सीधा ऊपर. गाईस हा बघा, हा एक किल्ला आणि इथं मस्त की असं ओपन एरिया आहे. इथं सर्व लोक आराम करतात, रेस्ट करतात, मजा करतात. आणि आमची पोरं पण बघा इथं बसलेले आहेत सगळीजण. तर मित्रांनो, सध्या मी आणि माझे मित्र आम्ही सर्वजण जेवायला बसलोत. कर्नाळा किल्ला जस्ट आमच्या समोर आहे आणि ते एक असा प्रॉपर ओपन एरिया आहे, तिथे आम्ही सर्वजण जेवायला बसलोत. घाण आम्ही एक प्लास्टिकचा पेपर सुद्धा इथे ठेवणार नाहीये. हे बघा, आमचा सगळा ग्रुप जेवायला बसलाय. मस्त की असा गोल सर्कल बनवलाय.
आणि हा आहे कर्नाळा किल्ला. बाकी आम्ही प्लास्टिक वगैरे काहीच नाही ठेवलं. दहा मिनिटाचा ट्रेक आता फक्त बाकी आहे आणि इथून ऑफिशियली थोडासा रिस्की पॉईंट सुरू होतंय, त्याच्यामुळे गव्हर्नमेंटनी ते आपल्याला सेफ्टीसाठी सेफ्टी ग्रिल्स लावलेत.
कर्नाळा किल्ल्यावर हा कर्नाळा देवीचा मंदिर आहे बघा.
तर मित्रांनो, हा आहे अ, कर्नाळा किल्ल्याचा पहिला गेट, पहिला दरवाजा. हा दरवाजा तुटलेला आहे, रिसर्च करून मला समजलंय. गाईस, इथून ह्या किल्ल्याचा जो स्टीफ चढाई आहे ती सुरू होते प्रॉपर, बट सेफ्टीसाठी ते प्रॉपर बाजूला ग्रिल बांधलेले आहेत, सो काय विषय नाही आहे. बाकी फक्त एकच पर्सन म्हणजे खालती तरी उतरू शकते किंवा चढू शकते, जस्ट वन वे रोड आहे. गर्दी बघा गर्दी, रविवारची गर्दी. पहिले जास्त होती का? हा आहे कर्नाला बुरुजाकडे जाण्याचा दुसरा रस्ता, म्हणजे दुसरा दरवाजा. अ, मित्रांनो, हा जो तुम्हाला समोर दिसतोय तो कर्नाला किल्ल्याचा तिसरा दरवाजा आणि मुख्य दरवाजा आहे. या दरवाजावर तुम्ही बघू शकता खिले पण लावलेले आहेत, म्हणजे शत्रू जर आला तरी त्याला हा दरवाजा उघडणे कठीण जाईल, म्हणून इथे खिले लावलेले आहेत. हा, तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात हा जो किल्ला आहे हा किल्ला वॉच टॉवर म्हणून यूज केला जायचा. हा जो अरबी समुद्र, त्याच्यानंतर हा जावलीचे खोरे, पेण साईडचा जो रस्ता आहे त्या साईडच्या रस्त्यावर नजर ठेवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याला एक वॉच टाइम वॉच काय बोलतात वॉच टॉवर वॉच टॉवर म्हणून यूज केला होता. तुम्हाला समोर जी पिनॅकल दिसते त्या पिनॅकलचा काम म्हणजे जेव्हा पाऊस पडतो तेव्हा पावसाचं पाणी त्या पिनॅकलमधून स्लोली स्लोली खालती येऊन इथे बुरुजाच्या खालती पाण्याच्या मोठमोठ्या टाक्या बांधल्यात. त्या पाण्यामध्ये टाक्यांचा साठा पूर्ण होण्यासाठी या पिनॅकलचा वापर केला जायचा. ह्या तुम्ही जे समोर बघता या आहेत पाण्याच्या टाक्या आणि ही जी कर्नाला पिनॅकल आहे वरून जेवढा पाणी येतो तो पाणी थोडा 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 करून या टाक्यामध्ये जमा होतो आणि जेव्हा उन्हाळा आणि हिवाळा असते तेव्हा या पाण्याचा वापर पिण्यासाठी केला जातो. आणि जे प्रो ट्रेकर्स असतात तिथलं पाणी पण पितात, बट सध्या I guess हा पाणी पिण्याच्या ह्याचा नाही आहे, योग्य नाही आहे.
पियाला घेतलं पाणी? अरे बघा बघा, जे मी बोललो होतो का पाणी पिण्यासाठी वापरतात, बघा. हो हो भाई, चांगलं आहे का पाणी? ते मी पण पितो.
गार आहे, थंडगार आहे पाणी एकदम.
शूट पकड ना भाऊ इथून.
कॅमेरा पकडतो.
नाही मित्रांनो, हा जो पाणी आहे तो कर्नाकल कर्नाला पिनॅकलच्या वरून आलेला पाणी आहे आणि इथून ज्या पाण्याच्या टाक्या आहेत तिथं साचलेला आहे. आपल्या भावाने तो पाणी काढलेला आहे आणि तो आपण पाणी आता पिणार आहोत. बघू टेस्ट कशी लागते.
आरामात आरामात आरामात.
टेस्ट थोडीशी वेगळी आहे बट ओके, पिण्यासारखं पाणी आहे. आणि पूर्ण पाणी बघा, पूर्ण क्लीन अँड क्लिअर आहे.
हे बघ, पहिल्या ज्या काळामध्ये नंतर ना केलेली घाण.
तो बोलते तर मासे आहेत बोलतो, आहेत का?
सोडले असतील ना. इथून आतमध्ये जायला वाट आहे. पलीकडे मित्र, पलीकडे.
बघा मित्रांनो, सध्या मी आहे या टाकीच्या आतमध्ये. आवाज माझा इको होत असेल बट बघा टाकी. भाऊ फोन पकड ना एक मिनिट. हा
जागा दे त्याला, बॅग ठेवून गेला बिचारा इकडे.
गाईज, कर्नाला किल्ल्याच्या टॉपवर पोहोचलेलो आहे.
हा.
Mission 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 mission.
सो गाईज, आमचा जो कर्नाळा ट्रेकचा प्लॅन आहे तो पूर्णपणे सक्सेसफुल झालेला आहे. आम्ही टोटल पंचवीस जणांचा हा प्लॅन केला होता अँड खूपच डिफिकल्टीज आल्या because timer कोण निघला नाही आहे, ॲज युजल जसं होते तसं. बाकी तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल, ही व्हिडिओ आवडली असेल, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही व्हिडिओज बघता बट सबस्क्राईब करत नाहीये, सबस्क्राईब करा. आणि बघा सध्या तुम्ही, मी थोडा एन्जॉय करतोय.